बघा, हे त्यांचा अंतर्गत मामला आहे. मुळात हे सगळ्यांचे चेहरे, याच्यावर गाणं आहे या तिघांच्या पक्षाच्या चेहरेवर, कई चेहरे पे चेहरे छुपा लेते हैं लोग, लगा लेते हैं लोग. त्यामुळे एकमेकाच्या चेहऱ्यावर चेहरे लावणारी लोक आहेत आणि म्हणून यांच्याबरोबर कोणी जाईल अशी स्थिती नाही. आज विषय चेहऱ्याचा असेल तर आमचा प्रश्न एवढाच आहे की उद्धवजींना दिल्लीला जाऊन मिळालं काय? आणि माझा तर ठाम दावा आहे, महाराष्ट्र विकास आघाडी लवकरच फुटणार. निवडणुकीच्या जागा वाटपात जर बळे बळे बनवाबनवी करून यांनी रोखलं तर महाराष्ट्र हे जाणतो की मतदान ज्या दिवशी होईल आणि निकाल ज्या दिवशी येतील त्या निकालाच्या दिवशीच महाराष्ट्र विकास आघाडी फुटेल.